सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही अपघाताचे व्हिडिओ बघितल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा येतो. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेले पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काळ आला होता पण वेळ आलं नाही, असंच काहीसं तुम्ही म्हणाल. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती रस्त्यावरती उभा राहिलेला आहे, परंतु मागून एक ट्रक येतो आणि ट्रक ज्याद्वारे इथे येतो कदाचित त्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा इथे झाला असता. व्यक्ती हात बांधून उभा आहे, मागून एक ट्रक येते, परंतु सहज फिरायला एखाद्या पार्कमध्ये आल्यासारखं तो इथं उभा आहे. त्या व्यक्तीला कसलीही भीती वाटत नाही, असंच काहीसं इथं दिसत आहे. व्यक्तीचं नशीबच म्हणावं लागेल अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अनेक अपघाताचे प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे. लोकांनी कुठंतरी गाडी मेंटेनन्स आणि नियम हे काटेकोरपणे पाळले पाहिजेत. जर काही केलं तर तुम्ही संकटात नक्कीच जाणार, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांच्या आलेल्या आहेत. व्यक्तीचं नशीब होतं म्हणून तो वाचला, परंतु सगळ्यांच्याच बाबतीत असं होत नाही, त्यामुळे काळजीही घेतली पाहिजे, गाड्या सांभाळून चालवल्या पाहिजेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.